हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज मी तुम्हाला आपल्या कुलदेवीची सेवा म्हणजे दैनंदिन आयुष्यात आपण रोजच्या रोज घरच्या घरी आपल्या कुलदेवीची सेवा, तिचा कुळाचार कसा करायचा त्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मला माहिती आहे आता तुम्ही म्हणणार की चैत्र नवरात्रीत आणि शारदीय नवरात्रीत आम्ही आमच्या कुलदेवीची सेवा करत असतो. पण बघा, ती आपली कुलदेवी आहे, आपल्या कुळाची ती देवी आहे, आपली आई आहे, आपल्या कुळाचं ती रक्षण करत असते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून आपल्याला तिची सेवा करणं खूप गरजेचं असतं. कारण आईचा कोप झाला तर आपल्याला माहिती आहे की म्हणजे आपल्या आईवडिलांचं बघा, आपल्या आईवडिलांचं करणं आपल्याला खूप गरजेचं आहे, आपलं कर्तव्य आहे ते. तर आपण आपल्या आईवडिलांचं जेव्हा करत नाही किंवा आपल्या पितरांचं बघा तुम्ही, आपल्याला पितृदोष असतो, आपल्या पितरांची सेवा जर आपण केली नाही तर काय होतं, आपल्याला कुठलीही गोष्ट मिळत नाही, आपल्यावर दुःखाचा संकटांचा डोंगर येतो, हे आपल्याला माहिती आहे. तर त्यासाठी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. जशी आपल्याला आपल्या आईवडिलांची सेवा करणं आपलं कर्तव्य आहे, तसंच आपल्याला आपल्या आईची सेवा करणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे नवरात्रीत आपण करणार, पण रोजच्या रोज घरच्या घरी आपल्याला तिची सेवा करणं गरजेचं आहे. कारण आपल्या घरात एक नाही अनेक प्रॉब्लेम असतात. म्हणजे जसं आपल्या घरात संतती न होणं, संतती होण्यासाठी प्रॉब्लेम येणं, या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. नोकरी न लागणं किंवा ज्यांचा व्यवसाय असेल व्यवसाय न चालणं, व्यवसाय अगदी ठप्प झाला आहे, किंवा तुमची नोकरी असेल तर त्या नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन न होणं, तुमचा पगार न वाढणं, तुम्हाला पैसा कमी पडणं, घरात खूप जास्त प्रमाणात दवाखाना सुरू आहे, मुलांचे आजारपणं, मुलांची चिडचिड, मुलांच्या शिक्षणात अडथळे येणं, अशा एक नाही अनेक गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. कारण आपण सांसारिक माणसं आहोत, तर आपल्याला या गोष्टी फेस कराव्याच लागतात. संसार म्हटला म्हणजे या गोष्टी येतातच. आता तुम्ही साधी गोष्ट घ्या, नवरा बायकोची भांडणं, आपले सततचे भांडणं सुरू असतात. पण काही वेळेला असं होतं की ते भांडणं वाढतच जातात. आपल्याला असं वाटतं की आधी आपलं सगळं चांगलं चालत होतं, मुलं पण आपले ऐकत होते, पण असं अचानक का झालं? हे कशामुळे होतं? हे आपल्या आईचा कोप, म्हणजे आई आपल्यावर कोप म्हणजे काय, ती आपल्याला राग करत असते. स्वाभाविक आहे, आपल्या मुलांवर आपण राग करतो. आपले मुलं जे आपलं ऐकत नाही, कोणती गोष्ट त्यांच्या मनासारखी करतात, तर आपल्याला काय होतं, राग येतो. तसंच आपल्या आईला सुद्धा आपला राग येत असतो, कारण आपण तिचा रोजच्या रोज कुळाचार करत नाही. फक्त वर्षातनं दोनदा आपण तिची आठवण काढत असतो. तर रोज आपल्याला तिची सेवा करणं गरजेचं आहे. जसं आपण रोजच्या रोज देवपूजा करतो, तसं तिची आपल्याला सेवा करणं आपलं कर्तव्य आहे, आपल्याला खूप गरजेचं असतं. तर ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. गुरुमाऊलींनी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी एक छोटासा ग्रंथ करून दिलेला आहे, तर तो आपल्याला रोज वाचायचा आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला ते खूप गरजेचं आहे. तर तो कशा पद्धतीने वाचायचा, त्याचे नियम व अटी काय आहेत, आणि नियम व अटी यांना घाबरून जाऊ नका. काही नसतात नियम व अटी, ह्या सगळ्या आपण केलेल्या आहेत. आपण सगळ्यांनी आपल्या आईचा फक्त कुळाचार करायचा आहे. मी तुम्हाला सांगते, तुम्ही ही सेवा करून बघा. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे वाचायला, ते तुम्ही फक्त रोज नित्यनेमाने वाचा. एक महिना तुम्ही वाचून बघा. मी तुम्हाला सांगते, मी गॅरंटी देते तुम्हाला, एक महिन्यानंतर बरेच म्हणजे तुमच्या घरात ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. जसं आपल्याला आपल्या स्वामींची आपण नित्यसेवा करत असतो हे तुम्हाला माहिती आहे. जसं आपण स्वामींची नित्यसेवा करतो, आपल्या गुरुची आपण नित्यसेवा करत असतो, तसं आपल्याला आपल्या आईची नित्यसेवा करणं खूप गरजेचं आहे. फक्त गुरुची सेवा करायची का मग रोज, आपल्या आईची नाही करायची का? आपल्या आईची पण आपल्याला तेवढीच सेवा करणं गरजेचं असतं. मग काय होतं, आपण आपल्या आईची रोज सेवा करत नाही आणि मग आपण स्वामींची सेवा करतो. मग प्रॉब्लेम कुठे येतो की मी रोज 14वा अध्याय वाचतो किंवा वाचते, मी रोज स्वामींची नित्यसेवा करते, पण माझ्यासोबत असं का होतं? म्हणजे मला जे म्हणावं ते मला होतच नाही, माझ्या बाबतीत घडतच नाही किंवा मला तसे रिझल्ट दिसत नाही. मला असे प्रश्न येतात म्हणून मी तुम्हाला सांगते. बऱ्याच जणांचे मला असे प्रश्न आहेत. तर तुम्ही आधी तुमच्या आईचा कुळाचार करता का? तुमच्या आईचा तुम्ही मान सन्मान करतात का? ही गोष्ट लक्षात घ्या. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की आपल्याला आपल्या आईचा कुळाचार कसा करायचा असतो. म्हणजे आपल्या कुळदेवीचं जे मूळ स्थान आहे, आता माझी तुळजाभवानी आहे, तर तुळजाभवानीचं मूळ स्थान तुळजापूर आहे. तर तुळजापूरला आपल्याला 6 महिन्यातनं, 1 वर्षातनं, मी समजू शकते 6 महिन्यातनं काय आपलं होत नाही, 1 वर्षातनं किंवा कमीत कमी 3 वर्षातनं, तसं तर वर्षातनं एकदा जायला पाहिजे, पण ठीक आहे तुम्हाला वेळ नसेल तर मी समजू शकते, 3 वर्षातनं तरी तुम्ही एकदा आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर तुम्हाला जायचं आहे, तिचा कुळाचार करायचा आहे, तिची खडा नारळाने ओटी भरायची आहे, अशा पद्धतीने तिचा मान सन्मान करायचा आहे. आणि हे तर आपल्याला करायचंच आहे, पण आपल्याला घरी रोजच्या रोज आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि फक्त तुम्हाला मी जे तुम्हाला अध्याय सांगणार आहे ते तुम्हाला रोजच्या नित्यसेवेत तुम्हाला ॲड करायचे आहे. म्हणजे जसं आपण स्वामींची नित्यसेवा करतो, तर आपण स्वामींचे तर सारामृताचे रोज 3-3 अध्याय वाचत असतो क्रमशः, तसेच आपल्याला याचे रोज 2-2 अध्याय वाचायचे आहेत. तर ते कसे वाचायचे मी तुम्हाला सांगते. तर हा बघा, हा आहे दुर्गा सप्तशती. आपल्याला गुरुमाऊलीने एकदम छोटासा ग्रंथ करून दिलेला आहे. तर याचे आपल्याला रोज 2-2 अध्याय वाचायचे आहेत. तर ते कसे वाचायचे? तर पहिल्या दिवशी आपल्याला डायरेक्ट, म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजे आपल्याला याची सुरुवात मंगळवारपासून सुरू करायची आहे. एकतर मंगळवारपासून याची अध्याय वाचायला सुरुवात करायची किंवा पौर्णिमेपासून किंवा तुम्ही अष्टमीपासून सुरू करू शकता. शक्यतो तुम्ही मंगळवारी सुरुवात करा याची वाचायला, तुम्हाला खूप छान रिझल्ट दिसतील.
तर आपल्याला सगळ्यात आधी काय वाचायचं असतं? सगळ्यात आधी आपल्याला देव्या कवचम वाचायचं असतं. देव्या कवचम झालं की त्यानंतर अर्गला स्तोत्रम, यानंतर अथ किलक स्तोत्रम, यानंतर रात्री सुक्त, यानंतर अध्याय पहिला. म्हणजे आता डायरेक्ट पहिला अध्याय सुरू करायचा नाही. तुम्ही मंगळवारी वाचायला सुरुवात केली तर तुम्हाला आधी हे सगळं वाचायचं आहे, त्यानंतर पहिला अध्याय, त्यानंतर तुम्हाला दुसरा अध्याय वाचायचा आहे आणि दुसरा अध्याय झाला की त्यानंतर तुमचं वाचून झालेलं आहे. मग दुसऱ्या दिवशी मंगळवारी तुम्ही 2 अध्याय वाचणार, बुधवारी तुम्हाला तिसरा, चौथा, गुरुवारी पाचवा, सहावा असे तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे 7 दिवसात तुमचे अध्याय वाचून होतील. आणि शेवटच्या दिवशी याच्यात तुमचे 13 अध्याय आहेत, सॉरी यात 13 अध्याय आहेत. तर शेवटच्या दिवशी आपला म्हणजे 7व्या दिवशी तुमचा 13वा अध्याय येईल, तर तो तुम्हाला एकच अध्याय वाचायचा आहे. त्या अध्यायासोबत तुम्हाला क्षमापण स्तोत्र आहे शेवटी दिलेलं, तर ते तुम्हाला वाचायचं आहे. हे बघा, देव्यापरात क्षमापण स्तोत्र 13वा अध्याय आणि हे शेवटच्या दिवशी आहे, तुम्हाला असं वाचायचं आहे. परत मग मंगळवारपासून तुमची सुरुवात होईल, म्हणजे सोमवारी तुमचं हे पूर्ण वाचून होईल आणि मंगळवारपासून परत तुमचे दोन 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 अध्याय जसं मी तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, अशा पद्धतीने आपल्याला वाचायचं आहे. तर तुमचे म्हणजे 7 दिवसात तुमचं एक पारायण होतं, एक पाठ तुमचा वाचून होतो. म्हणजे तुमचे महिन्याचे 4 याचे पाठ होतात, 4 पारायणं तुमचे याचे होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्ही करून बघा. म्हणजे मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुम्ही वाचा. मला स्वतःला याचे इतके छान अनुभव आलेले आहेत. आपल्या घरात म्हणजे मुलांची चिडचिड तर इतकी तुमची म्हणजे कमी होणार आहे. मुलं आता बघा मोबाईलचा इतकं वेळ झालेला आहे मुलांना, आणि मेन म्हणजे कर्जमुक्ती घरावर, सॉरी आपल्यावर कर्जमुक्ती असते बघा, तर ती कर्जमुक्ती पण तुमची हळूहळू कमी होणार आहे. कारण पैशांचे प्रॉब्लेम आपल्या तिथूनच सुरुवात होतात, जिथून म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायला विसरतो. तर ह्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर नक्की तुमच्या आयुष्यात बदल होतील. तुम्ही फक्त हे 2 अध्याय तुमच्या दैनंदिन रोजच्या जीवनात सुरू करा. फक्त याचे नियमवटी काय आहेत? याचे नियमवटी असे आहेत की म्हणजे तुम्ही जर हे 2-2 अध्याय जर रोज वाचणार असाल, 2 अध्याय वाचायला तुम्हाला 15 मिनिटं लागतील. महिलांचे पिरियड असतात तर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही पौर्णिमेला वाचलं किंवा जो मंगळवार गेला तो जाऊ द्या, तुम्हाला जो मंगळवार मिळेल त्या मंगळवारी तुम्ही वाचू शकता. आणि मध्ये मग पौर्णिमा येते, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पूर्ण पाठ वाचू शकतात. त्यानंतर अष्टमी येते, दुर्गाष्टमी, त्या दिवशी पण तुम्ही एक पाठ करू शकतात. एखाद्या दिवशी जर लेडीजचे पिरियड, कारण हे जे आहे ना हे आपल्याला माझं सांगायचं राहिलं, हे आपल्याला म्हणजे स्त्रियांनीच हे वाचायचं आहे, पुरुषांनी नाही वाचायचं. पुरुषांनी मल्हारी सप्तशती वाचायची, म्हणजे पुरुषांनी आपल्या कुलदेवाची सेवा करायची असते आणि कुलस्त्रीने आपल्या घरातल्या आपल्या कुलदेवीची सेवा करायची असे आहे. तर आपल्या घरातली जी कुलस्त्री आहे तर तिने हे वाचायचं आहे, स्त्रियांनीच हे वाचायचं आहे. तर जर मध्ये तुमचे पिरियड आले तर तुम्ही ते 2 दिवस मध्ये गॅप टाकू शकता, म्हणजे 4 दिवस आपले महिन्याचे जातात. <coughs> तर 4 दिवस तुम्हाला ते सोडायचे आहेत आणि 4 दिवस सोडल्यानंतर जिथून तुम्ही स्टॉप केलेला आहे तिथूनच पुढून अध्याय सुरू करायचे आहे. तुम्हाला ते अध्याय वाचायची काही गरज नाही. म्हणजे आता समजा जर तुमचे पिरियड यायच्या आधी 4 दिवस आधी जर तुमचे 2 अध्याय वाचून झाले असतील तर तुम्ही त्याच्यानंतर तिसरा चौथा अध्याय 4 दिवसांनी सुरू करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही वाचून बघा, खूप म्हणजे इतके सुंदर अनुभव येतील. आणि हे मराठीत आहे, प्राकृतमध्ये, संस्कृतमध्ये नाही आहे, त्यामुळे वाचायला काही म्हणजे वेळ लागत नाही. आणि अगदी बघा खूप बारीक आहे, काही जास्त जाड नाही. बघा कुठल्याही स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा मठात किंवा दिंडोरीला तुम्हाला हे इझिली मिळून जाईल. जर तुम्हाला नाही मिळाला तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला कुरिअर करायचा प्रयत्न करेन. तर प्रयत्न करा हे वाचायचं. जसं आपण स्वामींची नित्यसेवा करतो तसं आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुम्ही ह्या अध्याय वाचायला सुरुवात करा किंवा तुम्ही याचा पाठ करायला सुरुवात करा. जसं तुम्हाला सोयीस्कर होईल तसं तुम्ही हे करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही करा आणि मला याचे तुम्हाला काय अनुभव येतात ते नक्की सांगा. तर तुम्हाला माझा आजचा कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.